नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, युवा क्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. हिंगोली नगराध्यक्ष पदाची भाजपाकडून उमेदवारी नीता बाबारावजी बांगर यांना जाहीर झाली आहे आणि आपल्यासोबत स्वतः अ, माजी नगराध्यक्ष आणि भाजपाचे नेते बाबारावजी बांगर आहेत. अ, तुम्हाला भाजपकडून उमेदवारी नगराध्यक्ष पदाची जाहीर झाली आहे, काय सांगाल?
मला यावेळेस हिंगोली नगरपालिका ही महिलासाठी राखीव झाला झालेली आहे. त्या कारणानं आमचे उमेदवार भारतीय जनता पार्टीचे म्हणून आज नीता बाबाराव बांगर यांना उमे उमेदवारी दिली देण्यात आलेली आहे. मी आपल्याला या उमेदवारीबद्दल सांगायचं झालं तर मी दोन हजार सोळाला भारतीय जनता पार्टीकडून या हिंगोली नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवली होती आणि त्यामध्ये मला हिंगोलीच्या जनतेने भरघोस मताने असं निवडून दिलं होतं. आताही हिंगोलीची जनता माझी पत्नी सौ नीता बाबाराव बांगर ह्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत. मी या हिंगोली शहराचा कायम चेहरामोहरा बदलण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आत काही जे विकास कामं आज थोडीफार राहिलेली आहेत ती बी पूर्ण करण्याचा संकल्प मी केलेला आहे. या हिंगोली शहरामध्ये सर्वात प्रथम मी दोन हजार सोळाला ज्यावेळेस निवडून आलो, सतरामध्ये मी शहात्तर कोटी रुपयाचा ड्रेनेजचा प्रोजेक्ट आणला. तो ड्रेनेजचा प्रोजेक्ट केल्याच्यानंतर हिंगोली शहरातील संपूर्ण रस्ते खूप खराब झाले होते. त्यासाठी माननीय आमचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी एकशे एक कोटी रुपये या रोडच्या प्रोजेक्टसाठी मला मंजूर केले आणि ते एकशे एक कोटी रुपयाचे रस्ते आजबी आजबी जसे आ काल केलेले रस्ते असे रस्ते आम्ही गुळ सुटसुटीत आणि गुळगुळीत रस्ते असे केलेले आहेत. त्याला धक्का पण आज सहा वर्ष सात वर्ष झाली त्या रोडला, पण धक्का पण कुठं नाही आहे. आणि हे रस्त्याचा प्रोजेक्ट झाल्याच्यानंतर पंचवीस कोटी रुपये आम्हाला माननीय वनमंत्री आमचे सुधीरभाऊ मुनगंटीवार साहेब यांनी मला पंचवीस कोटी रुपये दिले. त्यामधनं मी एक आमचे स्वर्गीय शिवाजीराव देशमुख साहेब माजी खासदार यांच्या नावाने एक सभागृह आपल्या हिंगोली शहरामध्ये उभं केलेलं आहे. संसदरत्न माननीय राजूभाऊ सातव यांच्या नावाने एक सभागृह उभं केलेलं आहे आणि स्वर्गीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेब यांच्या नावाने वंजारवाडा भागामध्ये एक सभागृह उभा केलेला आहे. आणि हिंगोलीच्या म्हणजे हिंगोलीची जी नगरपालिका आहे ती मराठवाड्यात नगरपालिका नाही अशी नगरपालिकेची इमारत मी त्या हिंगोली शहरामध्ये उभी केलेली आहे.
अ, महायुतीचे जे घटक पक्ष आहेत, तुम्ही भाजपात आहात, तुम्ही स्वतंत्र सगळे स्वतंत्र लढत आहात, पण महाविकास आघाडीमध्ये विनायक भिसे यांच्या ज्या भगिनी आहेत त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तीन पक्ष एकत्र आले तुमचे.
बरोबर, त्याची ती त्यांची युती झाली, आमच्यामध्ये युती झाली नाही, कारण आमची बोलणी कालपर्यंत चालूच होती, पण ती युतीचं काय जमलं नाही. मग आज आदेश आल्याच्यानंतर ज्याचं त्यानं आपापलं स्वबळावर लढा असा नारा दिला आणि आम्ही आमचे फॉर्म भरून टाकलेत.
तर हिंगोली शहरामध्ये दहशतीचं वातावरण आहे असं विनायक भिसे म्हणतात, कसं पाहता? खरंच आहे का दहशतीचं वातावरण?
शंभर टक्के.
काय दहशत होती?
आमचे उमेदवार गेलेत दोन चार पळून, डोस काय नाही धमकवल्यामुळं काही उमेदवार आमचे पळवले गेलेत.
बरं बरं आमदार जे आहेत, सत्ताधारी आमदार आहेत कळमनुरीचे संतोष बांगर यांच्या भाऊजाई देखील आता निवडणुकीच्या रिंगणात आहेत.
हो,
खरी टसल टसल फाईट कोणामध्ये आहे?
माझी खरी सध्या बघा, ते तीन पक्ष एका जागेवर आहेत आणि इथं भारतीय जनता पार्टीनं पहिली ही नगरपालिका जिंकलेली आहे. आम्ही विकासाच्या मुद्द्यावर मतं मागणारी माणसं आहोत आणि आम्ही विकास करणारी माणसं आहोत. कारण आम्ही हिंगोली शहराचा विकास जन हिंगोलीच्या जनतेला माहीत आहे, आम्ही या नगरपालिकेमध्ये आम्ही विकास केला किंवा नाही केला तर लोक विकासाच्या बाजून कोल देतील. आता टक्कर जसं जसं पुढं जाईल त्यावेळेस कळेल की टक्कर कोणासोबत आहे. पण महागठबंधन जे आहे ते आता येतील टक्करमध्ये बहुतेक.
बरं, निवडणुका आल्या की हिंगोली शहरामध्ये मटक्याचा जो प्रश्न आहे तो समोर येतो. काय होतं बरं, हे कोणाचे मटके आहेत आणि कोण चालवतं हे सगळं?
नाही, मटके कोणाचे ते हिंगोली शहरात शहरवासियांना सांगायचं काम नाही आहे. कोणाचे यावे धंदे कोणाचे ते मला कोणावरच टिक टीका टिप्पणी करायची नाही. त्यांनी माझ्यावर टीका टीका टिप्पणी केली तरी काही मला फरक पडत नाही, कारण मा जनतेमध्ये मी राहणारा माणूस आहे, रातंदी जनतेमध्ये राहणारा माणूस आहे आणि जनतेला माहिती आहे मी कसा आहे ते. कारण मी ज्या या शहरामध्ये सत्तावीस वर्ष झाले राजकारणामध्ये आहे, माझं कधी कोणाशी वैर नाही, कधी कोणाशी भांडण नाही. मी सगळ्यासंग प्रेम प्रेमा प्रेमाच्या भावना, कुठलाही समाजाचा असो तो माणूस, मुस्लिम असो, दलित असो, कुठला बी असो, त्यांच्या सर्वांसोबत माझे चांगले संबंध आहे.
नाही, महाविकास आघाडी एकत्र आली आहे पण तुम्ही डिवायडेशनमध्ये लढताय, मतांचा फरक होऊ शकतो का या ठिकाणी?
मला काय म्हणायचं आहे, जनता निर्णायक कोण राहणार आहे? जनता. मतं करणारी ही जनता आहे. मग जनतेवर आज आज आपण अहो राजा महाराजा हरतात, आपलं काय विषय आहे, पण आपण जिंकणार, कारण आपल्याला जनतेची साथ आहे. मला विकासाच्या मुद्द्यावर आपण ही निवडणूक नक्की जिंकणार आहोत.
बरं, आजही हिंगोली शहरामध्ये पाण्याचा प्रश्न खूप गंभीर आहे असं कळतंय, काय सांगा?
म्हणजे बघा, ही मागील वीस पंचवीस वर्षापासून ही पाय पाईपलाईन जुनी झालेली आहे. वेळोवेळी ती खराब होते. आठ आठ दिवस, पंधरा पंधरा दिवस या शहराला पाणी पुरवठा होत नाही. त्यासाठी आता आमच्या माननीय आमदार साहेबांनी शहाऐंशी कोटी रुपयाची नवीन पाईप लोन नळ योजना ही मंजूर करून आणली माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडण फडणवीस साहेब यांच्या यांच्या यांच्याकडून. आणि तिचं काम बी चालू झालेलं आहे. उद्या तुम्हाला सगळ्याला फोटो टाकणार आहे मी. तिचं काम चालू झालं या शहरामध्ये मार्च एप्रिलपर्यंत ते काम पूर्ण. बारा टाक्या ह्या नवीन घेतलेल्या आहेत मी, कारण शहर वाढतं शहर लक्षात घेता बारा टाक्या ह्या नवीन घेतलेल्या आहेत. आणि त्या बारा टाक्यामध्ये या शहराला एक दिवस आड करून पाणी पुरवठा आम्ही करणार आहोत.
बरं, काही दिवसापूर्वी एक प्रश्न समोर आला होता, साड्यांची होळी केली होती कोणत्या तरी पक्षांनी, काय प्रकरण आहे साड्यांचं?
नाही, आणि त्या दिवाळीच्या बहिणीला काय दिवाळीची भेट द्यायची म्हणून काय ते साड्या वाटल्या होत्या.
तर त्यांनी ते आपल्या
प्रलोभन दाखवलं असं म्हटलं जाते की मतदारांना.
त्यांनी त्यांनी असे आरोप केले होते की ही प्रलोभन आहे, कारण इलेक्शन तोंडावर आहेत ना, त्याच्यामुळे ते प्रलोभन आहेत म्हणून त्यांनी साड्याची विनायक भिसे यांनी त्यांच्या सर्व सहकार्यांनी त्या साड्याची होळी केली होती.
हम्म, हम्म. साड्या कोण वाटल्या होत्या?
या उमेदवारांनी,
अच्छा, कोणत्या उमेदवार?
हे आमच्या विरोधात आहे ते शिवसेनेचे.
अच्छा अच्छा, बरं, काय वाटते अ, हिंगोली नगर अ, परिषदेवर भाजपचा झेंडा फडकेल का?
एक शंभर टक्के जनता माझ्या माझ्यासोबत आहे आणि जनता माझा मायबाप जनता माझी नक्कीच माझ्या बाजूनं कौल देतील असा मला विश्वास आहे.
ताई, विजयी होताल का तुम्ही यावेळेस?
शंभर टक्के. हॅलो, शंभर टक्के ना.
शंभर टक्के.
नक्कीच आपण पाहू शकतो, हे होते हिंगोली नगराध्यक्ष अ, पदासाठी अ, जे भाजपचे उमेदवार बाबारावजी बांगर आणि त्यांच्या पत्नी नीता बांगर या यावेळेस निवडणुकीच्या रिंगणात आहेत भाजपकडून. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti News, Hingoli.